तर नमस्कार मंडळी, मी नेहमीच तुमच्यासाठी काहीतरी विषय वेगळा घेऊन येत असतो माझ्या विषय वेगळा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर चला, आज तुमच्यासाठी असाच एक विषय आहे. तर मंडळी, आतापर्यंत तुम्ही वॉशिंग मशीन म्हणा, इलेक्ट्रिक आयटम्स म्हणा, TV, fridge repairing करण्याची दुकानं पाहिली असतील, तिथून रिपेअरी करून घेतलं असेल, पण तुम्ही असं दुकान पाहिलं आहे का जिथे पेन रिपेअर होतं? तर चला, मुंबईच्या काळबादेवी एरियात असलेलं 60 वर्ष जुनं पेन रिपेअरिंगचं दुकान आणि हे कोण चालवतं आहे? एका मुखपत्राने त्यांची दखलसुद्धा घेतलेली आहे या कामाबद्दल आणि गेली 60 वर्ष सातत्याने हे ते काम करतायत. चला पाहूया ते काय आणि कसं पेन रिपेअर करतात ते. तुमच्याकडे सुद्धा असं महागडं कोणतं पेन असेल आणि ते तुमच्या खूप जवळच असेल, तुम्हाला ते आता बंद पडलं असेल आणि ते चालू करायचं असेल तर तुम्ही इथे नक्की या. काळबादेवीला बँक ऑफ बडोदाच्या बाजूला यांचं छोटंसं दुकान आहे. गेली 60 वर्ष दुकान आहे. कोणतंही पेन आहे ना, कारण की मी आतापर्यंत त्यांच्याकडे जे पाहिलेलं पेन आहे 47,000चं पेन, ज्याच्यामध्ये लागणारी रिफिलची किंमत होती 600 रुपये, ते त्यांनी रिपेअर करून दिलं. तर तुमचंही असे काय असेल इम्पोर्टेड पेन तर ते नक्की इथे आणा, ते रिपेअर करून देतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you video पाहिल्याबद्दल. कितना महंगा पेन आता होगा?
रिपेयरिंग का आता है, रिपेयरिंग का आता है
हाँ, रिपेयरिंग का फिर भी क्या कॉस्ट होगा?
10,000, 20,000।
10,000 20,000 का. इंक पेन यूज़ करते हैं आज भी? हो, गेले 60 वर्ष आहेत. <laughs> नाही, मी आता किती वर्ष बघतोय त्यांना.
इथे कुठेतरी होतं ना नवा कालचा.
आहे, वाचलंय ते मी, आहे घेतलंय ते. मला हे भेटत नव्हते दादा किती दिवस. आता तुमच्या हातात आहे तो पेन कुठल्या कंपनीचा आहे?
चौपाट.
हां, चोपाटचा.
चौपाट चौपाट।
काय कॉस्ट असेल? हां,
ये 20,000 रुपये का पेन है।
तर मंडळी, हे आहे ताहिरभाई यांचं गेली 60 वर्ष जुनं पेन रिपेअरिंगचं दुकान. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट नक्की करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.